Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. चला तर मग आज मी तुम्हाला दाखवते आहे माझ्या आईने बनवलेली दुधी भोपळ्याची रेसिपी. म्हणजेच तुम्ही त्याला दुधीचे ठेपलेसुद्धा म्हणू शकतात किंवा दुधीचे थालीपीठसुद्धा म्हणू शकतात. तर अशा पद्धतीने दुधीचे बाहेरचे साल काढून छान धुवून घेतलेली आहे आणि तिला अशा पद्धतीने बारीक ग्रेट करून घेणार आहे किंवा बारीक किसून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा बारीक किसून घ्या आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात ॲड करायचं आहे दोन वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि त्याच वाटीने मोजून बेसनाचं पीठ ॲड करायचं आहे. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही त्याच्यात ॲड करू शकतात, बघू शकतात. आणि त्याच्यामध्ये जिरं ॲड करायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे मसाले आवडत असतील ते मसाले तुम्ही ॲड करू शकतात. इथे माझ्या आईने लाल मिरची पावडर टाकलेला आहे आणि गरम मसाला थोडासा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने लाल मिरची पावडर याच्यात ॲड करू शकतात. इथे थोडीशी अर्धी चमची एवढी हळद घातलेली आहे आणि तुम्हाला गरम मसाला स्किप करायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा स्किप करू शकतात. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा याच्यात घालू शकतात. इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे, बघू शकतात. आणि तुम्ही अशा पद्धतीने रेसिपी ही दुधी भोपळ्याची बनवली तर लहान मुलंसुद्धा खातात आणि दुधी भोपळासुद्धा हा पोटात जातो, म्हणजे त्याचेसुद्धा भाजी वगैरे लहान मुलं खात नाही तर किंवा काही जणांना दुधी भोपळा आवडत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर ते खाल्ल्यासुद्धा जातं आणि पौष्टिकसुद्धा आहे दुधी भोपळा खूप. आणि त्याच्यात अशा पद्धतीने आपण तीन पीठ ॲड केलेले आहेत म्हणून ते अजून जास्त पौष्टिक रेसिपी होते. तर अशा पद्धतीने ते एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर याचं पातळ ठेवायचं आहे, म्हणजे तव्यावर पसरवता येईल एवढं. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी ॲड करून त्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि पातळ हे बॅटर ठेवायचं आहे. याला घट्ट मळायचं नाही, म्हणजे तव्यावर हाताने स्प्रेड करू शकतो आपण अशा पद्धतीने, बघू शकतात. आणि तुम्ही सुद्धा तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात दुधीचे ठेपले किंवा दुधीचे थालीपीठ ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात का मला हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही मला मागच्या दोघं व्हिडिओंना दिलेला प्रतिसाद बघून मला खूप आनंद झालेला आहे आणि तुम्ही पुढे सुद्धा असाच प्रतिसाद मला देत राहणार हीच अपेक्षा करते.
अशा पद्धतीने ते छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा कशी आहे. आपल्याला जास्त म्हणजे पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टसुद्धा पोळीसारखं मळायचं नाही आहे. अशा पद्धतीने याचं बॅटर असायला हवं. आणि इथे तावा गरम करत ठेवलेला आहे. ताव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेल स्प्रे करू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि हाताने त्याला छान पसरवून घ्यायचं आहे आणि दोघं बाजूने त्याला छान शेकून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा पद्धतीने माझी आई नेहमी हे दुधीचे थालीपीठ बनवत असते आणि आम्हालासुद्धा ते खूप जास्त आवडतात. आम्ही खूप आवडीने हे खातो. तुम्हीसुद्धा तुमच्याकडे बनवा किंवा तुम्हीसुद्धा तुमच्या आईला बनवायला सांगा. आईच्या हातचे जेवण सगळ्यांनाच खूप जास्त आवडते. तसंच मलासुद्धा माझ्या आईच्या हातचे जेवण आवडते आणि मी आता माहेरी गेलेली होती तर तेव्हा माझ्या आईने हे मला बनवून खाऊ घातलेले होते, म्हणून हे मी तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तुम्हाला हे थालीपीठ दहीबरोबर खायचं असेल तर तुम्ही हे दह्याबरोबर खाऊ शकतात किंवा ठेचा बनवला असेल तर त्याच्याबरोबरसुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. Thank you for watching. Bye.